हा देखावा करण्याचं कारण एकच की जे आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे जे पराक्रम त्यांनी केला आहे, त्यांना माहिती होतं की ही भेट काय साधीसुधी होणार नाही, ही जीवा बेतलेली भेट आहे.
हम्म.
एक तर अफजल खान तर मरण नाही तर आपलं तर यात मरण आहे. एवढं त्यांनी जे श- शौर्य दाखवलं व त्याला जे भेटीला गेले ते शौर्य एक आपल्याला दाखवायचं होतं. आणि मेन कारण म्हणजे जो आपण आता सण उत्सव जे साजरे करतो, आपण हिंदू म्हणून जे ताट मानेनं आता जगतो ते कुणामुळे? ते छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे. त्यांच्यामुळे त्यांच्यावरून एक मला एक देखावा सादर करायचा होता, त्यासाठी मी हा देखावा केला. हा देखावा करण्यासाठी मला दोन महिने लागले. या सर्व मूर्त्या मी घरीच बनवल्या आहेत आणि हा बारकावे त्याचे पण मी घरीच बनवले आहेत. सगळे इतिहासाचं जे ज- थोडंफार वाचन करून मी ते बनवले आहेत. आणि आपले मराठा सैनिक आहेत, ह्यांचे पण मी कसं केलंय की त्यांची तलवारी, त्यांच्या दाढी अशा सेपरेट सेपरेट केलेल्या आहेत. आणि हा स- आपले जिवाजी महाले आहेत, इथं सय्यद बंडा आहेत, बडा सय्यद पण म्हणतात त्याला, नाव त्यांचं बडा सय्यद.
म्हणजे
त्यांच्या हातात दानपट्टा होता सर, तो यांचा दानपट्टा पण इथं आपण दाखवला आहे.
क्या बात आहे.
आणि हा क- आपले जो हे वकील, हे वकील आपले शामियाच्या जवळ होते आणि जे दहा दहा अंगरक्षक होते ते बाणाच्या टप्प्यावर त्यांनी ठेवले होते, ते असे दूर दाखवले आहेत आणि शामियाची भेट असे दाखवले आहेत.
हम्म. म्हणजे जय हिंद, जय भारत. आज गणेश चतुर्थी आहे आणि गणेश चतुर्थीच्या निमित्तानं आज आम्ही आमचे सनी महाडेश्वर जे इतिहासप्रेमी आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जुन्या आठवणी सांभाळून ठेवण्याचं महान कार्य करतात, अशा सनी महाडेश्वर यांच्या घरी आलेला आहे. तर त्यांनी एक देखावा केलेला आहे. हा देखाव्याचं स्वरूप असं आहे की अफजल खानाची भेट, अफजल खानाची भेट कशी झाली, त्यावेळेचा काय क्षण असेल असं दाखवण्याचं महान कार्य करत आहेत. आता हे बघा आपण की छत्रपती शिवाजी महाराजांची ज्यावेळी भेट ठरली अफजल खानाबरोबर, त्या भेटीच्या अटी अशा होत्या की निशस्त्र जायचं. पण छत्रपती शिवाजी महाराजांना माहित होतं की हा शस्त्र घेऊन येणार मला मारणार, कारण त्यांच्या भावाला सुद्धा मारण्याचं कार्य अफजल खानाने केलं होतं. तर त्याबरोबर नियम ठरला होता, बरोबर फक्त वकील असावा आणि अंगरक्षक असावा जो तंबूच्या बाहेर थांबेल. तसेच आणखी दहा अंगरक्षक असतील ते तंबूपासून एक बाणाच्या अंतरावर म्हणजे एक कासऱ्याच्या अंतरावर असतील, असं त्यांचा नियम होता. त्याबरोबर त्यांचा जे महाराजांचा वकील होता त्यांचं नाव होतं गोपीनाथ पंत बोकील. आणि अंगरक्षक म्हणून जे दहा होते त्यामध्ये जीवा महाले, काताजी इंगळे, येसाजी कंक, कोंडाजी कंक, संभाजी कावजी, कृष्णाजी गायकवाड, संभाजी करवर, सुर्जी काटके, विसाजी मुरंबक, सिद्धी इब्राहिम खान यांना बरोबर घेतले होते.
हा ना.
तसेच जीवा माला हा तंबू जवळ थांबणार होता, बाकीचे सर्व कासऱ्याच्या अंतरावर म्हणजे बाणाच्या अंतरावर लांब थांबणार होते. त्याचबरोबर अफजल खानाचा वकील जे म्हणून होता ते कृष्णाजी भास्कर होता. तर त्यांचे अंगरक्षक म्हणून सय्यद बंडा, अब्दुल सय्यद, पैलवान खान, रहीम खान, पिताजी मोहिते, शंकरजी मोहिते वगैरे असे दहा जण होते. आता तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा बघू शकता, जो आमच्या सनी महाडेश्वर ही छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे. ही सनी महाडेश्वर यांनी सांभाळून ठेवण्याचं कार्य करतात आणि जमा करण्याचं कार्य करतात. कसे राजे दिसत आहेत बघा. त्याचबरोबर आता आपण पहिलं त्यांचा अंगरक्षक आणि त्यांचे वकील बघायचं आहे. हे आहेत गोपीनाथ पंक पंत बोकील आणि हा आहे कृष्णाजी भास्कर. त्याचबरोबर हा जो सैनिक आहे हा आहे सय्यद बंडा आणि हे आहेत आमचे जीवा महाले. हे दहा अंगरक्षक हे अफजल खानाचे होते, ते त्यांच्या शामिन्याच्या कासऱ्याच्या अंतरावर उभा राहणार होते. त्याचबरोबर हे मराठ्यांचे दहा अंगरक्षक. आता ह्यातलं वैशिष्ट्य काय, आता तुम्ही बघत असताना वैशिष्ट्य काय, यांच्या तलवारी बघा, तुम्हाला कर्व भेटणार आणि आमच्या मराठ्यांच्या तलवारी सरळ होत्या. म्हणजे जुन्या काळामध्ये आमच्या मराठ्यांचे तलवार वापरायचे सरळ वापरायचे. तलवारीला दोन असे लाईनी असायच्या की आत घुसल्यानंतर ते बाहेर यायला काय अडचण होऊ नये यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी तलवार तशा पद्धतीने बनवल्या होत्या. तर त्याचबरोबर ह्या ज्या तलवारी आहेत त्या तलवारी बघा, ह्या कर्व आकाराच्या आहेत, ओबडधोबड तलवारी ह्या आदिलशाही फौजेच्या होत्या. आणि हे आमचे वकील, हे त्यांचा वकील, हे त्यांचा गार्ड, ह्या ह्या जीवा महाले. कारण एक म्हटलं जातं की होता जीवा म्हणून वाचला शिवाय एक म्हण आहे, तो हा जीवा महाले. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागे सावलीसारखं उभा राहण्याचे कार्य केलं. आता आपण जे आहे ही गणेश मूर्ती आता बघ बघतो आहे, हा गणेश चतुर्थीचा सण आहे आणि याच गणेश चतुर्थीच्या सणाला हे देखावा करण्याचं महान कार्य केलेलं आहे हे सनी महाडेश्वर. ह्या अफजल खानाच्या भेटीचं वैशिष्ट्य आता मी सांगण्यापेक्षा तुम्ही सांगा.
हा अफजल खान विजापूरचा मोठा सरदार होता.
पुढे बघा.
तो छत्रपती शिवाजी महाराजांना मारायला होता. याला शिवाजी महाराजांना मारायचं होतं छत्रपती शिवाजी महाराज. तो आपण इथं देखावा साधला आहे. तर तुम्ही बघू शकता की इथं हत्ती दाखवला आहे, विजापूरचा हत्ती, आणि हा आपल्या इथे वाघ दाखवला इथे.
हम्म.
तर ते दाखवण्याचं वैशिष्ट्य का की हा मदमस्त हत्ती जो आपण सर्वश्रेष्ठ असं समजून आपल्या शिवाजी महाराजांना पकडायला आला, तर त्या या मदमस्त हत्तीला आपल्या सह्याद्रीच्या वाघानं इथंच फाडला होता, म्हणून हे इथे त्यांचे सिम्बॉल दाखवले आहेत.
वैशिष्ट्य
त्याचबरोबर इथे वाघनक्या तुम्ही इथं बघू शकता, जवळून बघितला की वाघनक्या इथं तुम्ही हे करू शकता आणि त्यातून जे रक्त आलेलं ते पण आपण दाखवलं आहे. त्याचबरोबर खाना दगाबाज होता, धोकेबाज होता हे महाराजांना माहिती होते. त्याने पहिला इथे महाराजांना पहिला वार केला, कट त्याचा वार केला पहिला, ते तुम्ही बघू शकता.
कटारीचा
तुम्ही त्यानं वार केल्यानंतर महाराजांनी मग त्याला वाघनख्याने फाडला होता. ते ते इथे का आपण दाखवलं आहे. आणि ह्या सर्व मूर्त्या आपण घरी बनवल्या आहेत,
म्हणजे अशा बनवून घेतलेल्या नाहीत, ह्या पण नाहीत आणि ह्या पण नाहीत.
बनवून घेतलेल्या नाहीत. हा, या बनवून घेतलेल्या आहेत, त्यांना आपण डेपरी केलेल्या आहेत, सर्व दाढी बिडी सर्व आपण लावलेले आहे ओरिजिनल.
अरे वा, अरे वा, अरे वा.
आणि हे घरीच बनवले आहेत, मातीपासून बनवलेली आहे मूर्ती. आणि या शाम्यानं ते जे इथं आपण फळे दाखवले आहेत, इथं हे दाखवले आहेत व त्यांना भेट दिलेली तिथं आपण सोन्याच्या मुद्रा आणि माळा पण दाखवले आहेत.
आता महाराष्ट्रवासी तसेच देशवासियांनी काय यातून घ्यायचं आहे, हा देखावा काय सांगून जातो? छत्रपती शिवाजी महाराजांच्या किती अडचणी आल्या, पण राजाने अडचणींना सामोरे जाण्याचं कार्य केलं, ना की टेन्शन घेऊन आत्महत्या करण्याचं कार्य केलं. आज छोट्या छोट्या कारणावरून विद्यार्थी मुलं ही आत्महत्या करताना दिसत आहेत. पेपरचा रिझल्ट लागला की तुरंत आत्महत्येचा पेपरच्या पहिल्या पानावर असते लाईन, ते बरोबर आहे का? अडचणी जीवनामध्ये भरपूर येतात, तर ह्या लोकांच्याकडून आम्हाला काय शिकायला भेटतंय? ह्या लोकांच्याकडून कितीही संकट आली तर त्या संकटांना सामोरे जायचं हे आम्हाला समजतंय. ह्यासाठी महाराष्ट्रवासियांना मी हा देखावा तुम्हाला नक्कीच आनंद जर नाही मिळाला तुम्हाला या देखाव्यातून तर तुम्हाला ज्ञान जरूर मिळेल, एवढं मी तुम्हाला आवर्जून सांगतो. त्यामुळे महाराष्ट्रवासियांना मी असे सांगेन की यातून तुम्ही हे घ्या की छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर संकट आले, ज्यावेळी संकट आले त्यावेळी त्यांचं ठरताना ठरलं होतं की शस्त्र घेऊन जायचं नाही, पण राजाने हे माहित होतं की हा दगाबाज आहे, मला मारणार, ते राजे स्वतः शस्त्र घेऊन गेले होते. आणि त्यांनी ज्यावेळी अफजल खानाने शस्त्र काढलं त्यावेळी त्या राजाने शस्त्र काढलं आणि अफजल खानाचा कोतळा फाडला. मला एक आवर्जून एक गोष्ट सांगायची आहे. ही एक गोष्ट अशी आहे की ज्या औरंगजेबाला अफजल खानाने पकडला होता, या अफजल खानाने पकडला होता औरंगजेबाला, त्या औरंगजेबानं त्यावेळी अफजल खानाला पैसे दिलं आणि सुटून गेला. आणि तो औरंगजेब सुटला आणि तो निघून गेला, तो आपल्या राज्यात निघून गेला. त्या अफजल खानाला फाडायचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं होतं. मग आपण ओळखा की सत्तावीस वर्षे औरंगजेब महाराष्ट्रात राहिला हिंदवी स्वराज्य काबीज करण्यासाठी, त्याला जमलं नाही. त्याचबरोबर अफजल खानाचा कोतळा फाडला छत्रपती शिवाजी महाराजांनी. तर शिवाजी महाराज हे इतिहासाच्या सूर्य चंद्र आहे तोपर्यंत ते अमर राहणार आहेत.
बरोबर आहे.
आणि अशा राजाला माझा सादर प्रणाम आहे आणि अशा राजाचा देखावा केला याबद्दल सनी महाडेश्वर यांना सुद्धा मी खरंच साष्टांग दंडवत घालतो की तुम्ही नवीन पिढीला एक चांगली ऊर्जा देण्याचं कार्य करताय, आपल्या राजांचं कार्य जनतेला समजावं हे कार्य करता, त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो.
हं. बरोबर. धन्यवाद.
नमस्कार. ओके,
आणि सरांनी आमच्या या देखाव्याला भेट दिली त्यामुळे सरांचे खूप खूप आभार.
हो,
सरांचा आम्हाला नेहमीच पाठबळ असते. कोणतीही गोष्ट महाराजांबद्दल असेल तर सर तिथे पहिला हजर असतात, त्यामुळे सरांचेही खूप खूप आभार.
धन्यवाद सर, thank you. Jai Hind.